आजची रेसिपी ही खास रक्षाबंधनसाठी आहे. तर बघा, इथे मी ओल्या नारळाचे लाडू बनवले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला तेवढे छान लागतात. सहज कोणीही बनवू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी. तर कसे बनवायचे लाडू ते आता आपण बघूया. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आता नागपंचमी झाली. नागपंचमीच्या नंतर येतो तो सण म्हणजे नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेसाठी आपण ओल्या नारळाचे काहीतरी पदार्थ बनवत असतो. तर आज मी तुम्हाला ओल्या नारळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे हे मी 2 वाट्या खोबरं घेतलं आहे, म्हणजे एक मध्यम आकाराचा ओला नारळ विळीवर किसून घेतलेला आहे. तुम्ही विळी नसेल तर त्याची साल काढून, काळी साल असते ती काढून मिक्सरवर बारीक केलं तरीही चालेल. तर हे 2 वाटी आहे, त्यासाठी 1 वाटी दूध घेतलंय, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे आणि 1 वाटी साखर. एवढंच साहित्य लागणार आहे. तर आपण सुरुवात करूया. तर आता हे खोबरं मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे, कारण थोडं विळीवर किसलं ना तरी थोडंसं त्याच्यामध्ये जाडसर कुठे कुठे पडलेलं असतं, तर थोडं फिरवून घेतलं की चांगलं होतं मग. तर आता मी मिक्सरला लावते, जास्त बारीक करायचं नाहीये, अगदी थोडंसंच फिरवून घ्यायचं. हे बघा, हळूहळू बंद चालू करून फक्त 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित होतं. आता हे खोबरं बारीक करून घेतलंय, त्यामध्ये ही घालूया साखर. 2 वाटी खोबरं असेल तर 1 वाटी साखर घ्यायची आणि त्यामध्ये घालूया हे दूध. आणि आता गॅस चालू करूया. गॅस मीडियम ठेवायचा, एकदम फुल नाही करायचा आणि एकदम स्लोही नाही. आणि याला सतत असं ढवळत राहायचं. हे लाडू बनवायला एकदम सोपे आहे, जास्त मेहनतही लागत नाही आणि साहित्य सुद्धा कमी लागतं, त्यामुळे पटकन होतात. विकतची बाहेरची मिठाई आणण्यापेक्षा रक्षाबंधनला असे लाडू बनवून नेले तर सगळ्यांनाच आवडतील, एवढे हे छान होतात. तर हे असं सतत हाताने ढवळत राहायचं, थांबवायचं नाही. तुम्ही या लाडवांना डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता, पण काय असतं ना, ह्या ओल्या नारळाचे जरा छान चविष्ट होतात.
त्याचे एकदम ते सुकं सुकं एवढे चविष्ट लागत नाहीत, म्हणून शक्यतो ओल्या नारळाचेच बनवायचे. हे आता यातलं सगळं हे दूध आटेपर्यंत ह्याला सतत असं हलवत राहायचं, मध्ये अजिबात थांबवायचं नाही. थांबवलं तर काय होईल, ते खाली लागू शकतं. असं सतत ढवळत राहायला लागतं याला. अंदाजे आपली 5 मिनिटं झाली आहे हे मिश्रण गॅसवर ठेवल्यावर. तर हे बघा यातलं आता दूध कमी होत आलंय आणि हे थोडंसं घट्ट झालंय. हे बघा, यामध्ये आता घालूया हे काजू आणि बदाम बारीक करून घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर हे आता घालते मी यामध्ये आणि याला आता मिक्स करून घेतलंय. आणि हे आता हे बघा म्हणजे थोडं अजून ओलसर आहे, तेव्हाच आता ही मिल्क पावडर घालायची. पावडर घातल्यावर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगला याचा गोळा होईपर्यंत ह्याला सतत असं फिरवत राहायचं. थोडंसं मिश्रण असं ताटात घेऊन बघायचं, त्याचा गोळा होतोय का. अजून थोडा वेळ जायला पाहिजे कारण हे हाताला चिकटतंय. नारळाची कापं बनवतो त्यामध्ये कसं नुसती साखर आणि खोबरं असतं, त्यामुळे काय होतं ते पटकन सुकलं जातं आणि त्याची पटकन हे करायला लागतं, सुकल्याबरोबर ते थापायला लागतं आणि लगेचच त्याची कापं करायला लागतात. तसं याचं नाहीये, याचं आपण हळू करू शकतो, म्हणजे एकदम थंड झालं तरी ते घट्ट होत नाही, आपल्याला सहज आरामात करता येतात लाडू. दूध असल्यामुळे ते मऊ राहतं. हे बघा होत आलं ना की हे कडेने असं पांढरं दिसायला लागतं. हे बघा, हे समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. याला आता मी ताटात काढून घेते. गॅस बंद करूया, ताटात असं काढूया आणि याला असं थोडंसं थंड होऊ दे, म्हणजे आपला हात भाजणार नाही. आता घालूया त्यामध्ये वेलची पूड. कढईमध्ये असतानाच घालायला हवी होती, पण मी घेतली आणि घालायला विसरली, तर नंतर घातली तरी चालते. जेवढं उशिरा घालाल तेवढा त्याचा स्वाद चांगला राहतो वेलचीचा. आणि तिला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, असं लाडू व्हायला पाहिजे. हे बघा, आता तुम्ही म्हणाल हा पेपर का ठेवलाय, हा ऑडीचा युनिरॅप पेपर आहे, म्हणजे याच्यात आपण चपाती किंवा काय भाजी वगैरे बांधू शकतो. तरी याचा वापर करणार आहे मी लाडू ठेवण्यासाठी. तर त्यासाठी काय करणार आहे ते दाखवते. तर इथे मी हा पेपर काढून घेतलेला आहे. हा बघा, एवढ्या रुंदीचा पेपर घ्यायचा आणि हे माझ्याकडे ना पहिला द्रोण होता, त्या द्रोणच्या मापाने मी आता द्रोण बनवणार आहे लाडू ठेवण्यासाठी. तर इथे हे असं दुडायचं आणि हे बघा ह्या कॉर्नरवर असा हा द्रोण ठेवला आणि याला कट करून घेऊया.
लाडू असे द्रोणमध्ये ठेवले ना की ते खाताना हाताला चिकटत नाही, आपण सहज ते खाऊ शकतो. आणि ह्या 2 वाट्या घेतल्या आहेत एकाच मापाच्या, तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता वाट्या. एकदम जास्तीत जास्त छोट्या असतील त्या घ्यायच्या. आणि हे असा कागद ठेवायचा त्यामध्ये, हा बघा, आणि याला असं वरून दाबायचं. डिझाईनच्या वाट्या असतील ना तर अजून मस्त डिझाईनचा द्रोण तयार होईल. हे बघा, तर अशा प्रकारे मी द्रोण बनवून घेतले आहे. आणि जर तुमच्याकडे हे माप नसेल ना तर अंदाजाने तुम्ही 2 इंचाचा चौकोन करून घ्यायचा असा. अशा अंदाजाने घेऊन आपण त्याचा गोल कापू शकतो. हे बघा, असा गोल करायचा आणि असा वाटीमध्ये ठेवायचा. हे बघा, असं दाबून घ्यायचं म्हणजे तो खोल बनतो. हे बघा, अशा पद्धतीने असे मी द्रोण बनवून घेतले आहेत. तुम्ही यामध्ये कोणत्याही प्रकारचे लाडू ठेवू शकता. विकत जे आपण द्रोण आणतो ना त्याचे कागद एकदम साधे असतात आणि पातळ असतात, ते पटकन असे मऊ होऊन जातात. पण हा पेपर कसा एकदम कडक आहे, मऊ होत नाही, जशाच तसा राहतो आणि वापरायला चांगला आहे, म्हणून मी तो वापरणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे द्रोण बनवून घेतले आहेत. त्यानंतर मी इथे हे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे वरून लावण्यासाठी. तर एवढं थोडंसं घ्यायचं. हे मिश्रण आता पूर्ण गार झालं आहे आणि थोडं घट्टही झालं. तर आता याचे लाडू करायला घेऊया. तुम्हाला किती मोठे छोटे हवे असतील तेवढे तुम्ही बनवू शकता, एकदम सहज होतात, कोणीही बनवू शकेल. आणि त्याला याच्यामध्ये घोळून घ्यायचं आणि या द्रोणमध्ये ठेवायचं. हे लाडू एवढे चविष्ट होतात ना, तर तुम्ही बनवले तर मुलं तुमची 2 दिवस सुद्धा ठेवणार नाहीत, पटापट खाऊन संपवून टाकतील. म्हणून तुम्ही बनवताना छोटेच बनवा. मी आता व्हिडिओमध्ये दाखवायचे आहेत म्हणून थोडे मोठे दाखवते आहे. तुम्ही यापेक्षा छोटे बनवले तरी चालतील, कारण लय भारी होतात हे लाडू, अगदी सहज खाऊ शकतात, अगदी म्हातारी माणसं, लहान मुलं एवढे. हे बघा, आणि असे द्रोणमध्ये ठेवले ना की दिसायला पण भारी दिसतात आणि खायला पण बरे. आणि या रक्षाबंधनला जर असे तुम्ही लाडू बनवले तर मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले होते, कारण छानच होतात. तर तुम्ही सांगितलं तर अजून मला वाटेल खरोखरच या लोकांना आवडले. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर पण करा. आणि याला तूप बीप लावायची काही गरज नाही, कारण खोबऱ्यामध्ये पहिलंच तेल असतं. हे बघा, हाताला लागतंय.
तर एवढ्या मिश्रणाचे बघूया आपण आता किती लाडू झाले आहेत. तर हे एकूण 12 लाडू झाले आहेत आणि यामध्ये 2 आहेत, 13 आणि 14 आणि देवाला एक ठेवला म्हणजे 15 लाडू होतात एका नारळाच्या खोबऱ्यामध्ये. जर तुम्ही या साईजचे बनवले तर, याच्यापेक्षा जर थोडे छोटे बनवले तर 20 लाडू सहज बनवू शकतात. तर तुम्ही खास नारळी पौर्णिमेसाठी किंवा रक्षाबंधनसाठी जर करत असाल तर त्यासाठी अशी सजावट करू शकता, गुलाबाच्या पाकळ्या ठेवून आणि त्यावर लावण्यासाठी अजून ही त्रुटी फुटी लावायची, म्हणजे काय होतं लाडू दिसायला भारी दिसतो. लाडू ओलसर असतानाच लावायचं म्हणजे त्यामध्ये चांगले चिकटून बसतात. आणि हे बघा, खुशीने खास राख्या पाठवल्या आहेत रक्षाबंधनसाठी. तर बघा किती मस्त पांढरे शुभ्र लाडू तयार झाले आहेत. दिसायला तर एकदम भारी दिसतायत, तेवढेच ते खायला सुद्धा चविष्ट लागतात आणि अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत खातील असे हे लाडू आहेत. म्हणजे खाताना काही त्रास होणार नाही, एवढे भारी होतात लाडू. जरा सुकायला वेळ लागतो, थोड्या वेळाने ते एकदम घट्ट होऊन जाणार. हे बघा आतून बघा कसे मस्त दिसतायत. आपण त्यामध्ये काजू बदाम घातले ते सुद्धा दिसतायत. तर तुम्ही या रक्षाबंधनला अशा प्रकारचे लाडू बनवून बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.